नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. 78 लाख निवृत्तीवेतन धारकांसाठी आनंदाची बातमी. या तारखेपासून पेन्शन काढणे सोपे होणार. चला तर पाहूया सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. पेन्शनधारकांसाठी एक आनंदाची बातमी समोर आलेली आहे. केंद्रीय श्रम मंत्री मनसुख मांडविया यांनी सांगितले की कर्मचारी भविष्य निधी संघटनाच्या आता पेन्शन योजनेच्या अंतर्गत येणारे पेन्शनधारक जानेवारीपासून कोणत्याही बँकेच्या शाखेतून पेन्शन घेऊ शकणार आहेत. श्रम मंत्रालयाने कर्मचारी पेन्शन योजनेस 1995साठी केंद्रीकृत पेन्शन वितरण प्रणालीच्या प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. केंद्रीकृत पेन्शन वितरण प्रणालीमुळे आता संपूर्ण देशात कोणत्याही बँकेच्या कोणत्याही शाखेतून पेन्शनचे वितरण आता करता येणार आहे. या नवीन प्रणाली अंतर्गत पेन्शनधारक देशात कुठेही कोणत्याही बँकेच्या शाखेतून त्यांची पेन्शन आता सहजरित्या घेऊ शकणार आहेत. या नवीन पेन्शन वितरण प्रणालीमुळे आता EPFOच्या 78 लाखाहून अधिक EPS 95 पेन्शनधारकांना मोठा फायदा होईल अशी अपेक्षा आहे. केंद्रीकृत प्रणाली पेन्शन वितरण आदेश एका कार्यालयातून दुसऱ्या कार्यालयात स्थानांतरित करण्याची आता आवश्यकता न ठेवता देशभर पेन्शनचे निर्बंध वितरण सुनिश्चित होणार आहे. विशेषतः हे त्यांच्यासाठी एक मोठा दिलासा असेल जे सेवानिवृत्तीनंतर त्यांच्या मूळ गावी परत जात असतात. ही सुविधा 1 जानेवारी 2025 पासून EPFOच्या चालू असलेल्या माहिती तंत्रज्ञान आधुनिकीकरण प्रकल्पाच्या केंद्रीकृत IT प्रणालीच्या एक भाग म्हणून सुरू केली जाणार आहे. पुढील टप्प्यात CPPS आधारित पेमेंट सिस्टममध्ये सुद्धा सहज रूपांतर होणार आहे. मंत्रालयाच्या निवेदनात असे सांगितले आहे की ही नवीन प्रणाली वितरण प्रक्रियेतील महत्त्वाचा बदल असणार आहे. आतापर्यंत EPFOच्या प्रत्येक प्रादेशिक कार्यालयाला 3 ते 4 बँकासोबत स्वतंत्र करार करावे लागत होते, परंतु आता पेन्शनधारकांना पेन्शन सुरू होताना सत्यापनासाठी बँकेच्या शाखेत जाण्याची आता गरज राहणार नाही आणि पेन्शन मंजूर होताच ती लगेच जमाही केली जाणार आहे.